आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. टीईटी शिक्षक संघटनांच्या आंदोलनाबाबत महत्त्वाची बैठक आयोजित. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ह्या कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ, राज्य शासनाचा निर्णय. 30 सप्टेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सर्व संघटनेचं आंदोलन 4 ऑक्टोबरला होते, त्याचा परिणाम पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी शनिवारी 4 ऑक्टोबर 2025 रोजी आंदोलन पुकारले आहे. या पार्श्वभूमीवर शासन स्तरावर महत्त्वाची बैठक घेण्यात येणार आहे. माननीय राज्यमंत्री गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म तसेच वर्धा व भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या निर्देशानुसार हा बैठक बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता रवी भवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथे दृकश्राव्य माध्यमाद्वारे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई, माननीय आयुक्त, शालेय शिक्षण, पुणे, माननीय संचालक प्राथमिक शिक्षण, शिक्षण संचालनालय, पुणे, विभागीय शिक्षण संचालक, नागपूर व अमरावती, सर्व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी तसेच संबंधित इतर अधिकारी उपस्थित राहणार आहेत. बैठकीचे आयोजन विभागीय शिक्षण उपसंचालक, नागपूर यांनी करावयाचे असून सर्व संबंधित अधिकारी, शिक्षक संघटना आणि प्रतिनिधी यांना आवश्यक तपासणीनंतर निमंत्रित करण्यात येणार आहे. तसेच या बैठकीतील विषयाची टिप्पणी व निमंत्रितांची यादी शासनाला संबंधित कार्यालयास ईमेलद्वारे व लेखी स्वरूपात त्वरित सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील शिक्षक संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरणार असून याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेष लक्षवेधी मुद्दा शिक्षकांच्या मागण्यावर तोडगा काढण्यासाठी शासन कितपत सकारात्मक पावले उचलते यावर आगामी आंदोलनाचे स्वरूप अवलंबून राहणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, ह्या कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ, राज्य शासनाचा निर्णय. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत राज्यातील समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रम अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या समग्र 2022 281 ST या निर्णयानुसार एप्रिल 2025 ते 2026 या कालावधीकरता कर्मचाऱ्यांच्या मानधनातील वाढीची रक्कम मंजूर करण्यात आली असून यासाठी राज्य शासनाकडून 19,82,10,600 रुपयाचा निधी वितरित करण्यात आला आहे. शासन निर्णयाची पार्श्वभूमी सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान व शिक्षक शिक्षण उपक्रम या तिन्ही योजनांचे विलिनीकरण करून समग्र शिक्षा कार्यक्रम राज्यात राबविण्यात येत आहे. केंद्र शासनाने कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीस मंजुरी दिलेली नसली तरी राज्य शासनाचे स्वतःच्या खर्चातून कर्मचाऱ्यांना 10% वाढ देण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे राज्यातील मोठ्या प्रमाणावर कार्यरत असलेल्या करार पद्धतीतील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
निधीचे वाटप व अंमलबजावणी मानधनातील वाढीचा खर्च मागणी क्रमांक 2220 प्राथमिक शिक्षक व इतर सेवा 1 समग्र शिक्षा अभियान राज्य हिस्सा 40% या लेखातून करण्यात येणार आहे. हा निधी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेच्या राज्य प्रकल्प संचालकाकडे सुपूर्द करण्यात आला असून संबंधित अधिकारी हा निधी कोषागारातून आहरित करून तो वितरित करतील. वित्त विभागाने ह्या खर्चाला आवश्यक ही सहमती दिली आहे. शासनाच्या अधिकृत नोंद संकेतस्थळ दिलेलं आहे. शासन निर्णय पाहूया. 10% निधी वाढीची रक्कम अदा करण्याबाबत 30 सप्टेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.